अजितदादांना स- एकनाथजी शिंदेला विचार ना, मला काय संबंध त्यांचा? आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे. आमची मैत्री जे शिंदे साहेबासोबत आहे ते विकास कामं, दिव्यांग मंत्रालय, शेतकरी, मजूर, राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे. आपली कोणासोबत बांधिलकी नाही आहे. राजकीय बांधिलकी आमची जनता आहे, ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ. आता त्यांनी तो विचार, त्यांना किती जागा भेटते नाही भेटत, अजितदादाला जागा देतं का शिंदे साहेबाला देतं का, सगळंच होऊ शकते. सगळेच भाजप लढवण, माणसं शिंदे साहेबाचे राहीन, अजितदादाचे राहीन.
भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे आणि निवडणूक भाजपवरून लढेल.
हा हा चिन्ह कमळ.
जो मोठा दावा केला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला असं वाटते का तुम्ही सत्तेत आहात?
काय होऊ शकते, काय नाही होऊ शकत या देशात.
मग तुम्ही अं, तिकीट अगदी मागितल्या होत्या महाविका महायुतीतनं, आता कुठे मित्रपक्षांना भाजप जवळ करत नाही असा आरोप आहे. तुम्ही अं, सतत महायुतीत राहाल की काही वेगळं?
आता तुम्ही सांगा, महायुतीचं सोळा, आता शिवसेनेनं अठरा वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही? तुम्ही एक ज- ज- सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवा काळ्या काय म्हणतात त्याला, बिचवा काळाची वेळ नाही आली पाहिजे नाही.